हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी sonali स्वागत करते तुमचं आजच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर इथे बघा सगळी घरातली कामं वगैरे आवरून आता आपले शिलाई कामाला सुरुवात केलेली आहे. तर आता सकाळचे वाजलेले होते 11 आणि इथं मी ब्लाऊज कटिंग करायला घेतले होते. तर सगळ्यात मी रात्रीच जे आपले मेन अस्तरचे ब्लाऊज अस्तर कटिंग करून ठेवलेलं होतं, फक्त जे मेन ब्लाऊज पीस असतो ना तो कट करायचा राहिलेला होता. खूप लेट झालं होतं म्हणून कंटाळा पण आला होता, म्हणून मी मेन ब्लाऊज पीस नव्हते कट केले, अस्तर कटिंग करून ठेवलेलं होतं. अस्तर कटिंग केलेलं असतं की आपला ब्लाऊज पण पटकन कटिंग करून होतो. तर इथे हा जो मी कटिंग केलेला ब्लाऊज आहे तो 42 साईजचा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि पाठीमागे बोटनेक आहे अशी या ब्लाऊजची कटिंग होती. तर ब्लाऊज पीस खूपच कमी दिलेला होता. तर इथे बघा बाहीला पण कमी पडत होता आणि जो आपला 4 टक्सचा पुढचा पार्ट असतो त्याला पण कमी पडत होता, नंतर योगपट्टीला पण कमी पडत होता. अशा म्हणजे जर आपल्याला ब्लाऊज पीस कमी पडत असेल तर कशा प्रकारे ॲडजस्ट करायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच जेव्हा मी stitching करेन त्यावेळेस. तर इथे बघा 2 ब्लाऊज पीस मी रात्री कटिंग करून ठेवलेले होते, ते एक कट झालेला आहे. आता दुसरा ब्लाऊज पीस मी इथं कट करून घेते आणि साईडला जो पिंक कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज आहे तो पण ह्याच कस्टमरचा आहे. पण आता मी फक्त 2च अस्तर कटिंग करून ठेवलेले होते, तेच इथे कट करणार आहे. आणि याच कस्टमरचे टोटल 10 ब्लाऊज होते माझ्याकडे शिवायला, यातले काही शिवून दिलेले आहेत आणि अजून 4-5 ब्लाऊज बाकी राहिलेले आहेत. यातला रेड कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज मी शिवलेला आहे, त्याचा डिझाईनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. बोटनेकचाच ब्लाऊज आहे. कस्टमरचे या जवळजवळ सगळे 7 ते 8 ब्लाऊज आहेत, ते सगळे बोटनेकचेच आहेत आणि 1-2च आहेत ते फक्त आपले नॉर्मल गोल गळ्याचे आहेत, नाही तर बाकी सर्व बोटनेकचेच ब्लाऊज आहेत. तर इथे बघा आता दोन्ही ब्लाऊज आपले कटिंग करून झालेले आहेत आणि जो पिंक कलरचा आहे तो मी नंतर हे दोन्ही पण ब्लाऊज स्टिच करून झाल्याच्या नंतर मग नंतर कट करून घेईन. त्याच्या अगोदर हे जे काही मटेरियल आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, कुठलं सामान किती रेटने भेटलेलं आहे आणि कसं भेटलेलं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला बघूयात आपण काय काय आणलेलं आहे. तर इथे बघा काल आम्ही सामान आणायला गेलो होतो अस्तरचं, जे काही मला शिलाईसाठी लागणार होतं त्याच्यासाठी मी इथं अस्तर आणलेले आहेत. तर इथे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11, टोटल असे 11 कलरचे इथं अस्तर आणलेले आहेत. मला अजून 1-2 कलर पाहिजे होते पण ते कलर काही भेटले नाहीत. म्हणजे कलर होते पण अस्तर होते ना ते खूप पातळ होते, त्याच्यामुळे ते अस्तर मी घेतलेले नाहीत. जेवढी चांगली अस्तर होती एकदम आपली जाड कपड्यामधून ते अस्तर मी इथे घेतलेले आहेत. ते टोटल प्रत्येक हा जो एक अस्तर आहे ना टोटल 10 मीटर आहे. बघा प्रत्येक कलर मी 10-10 मीटर घेतलेला आहे आणि जे अस्तर आहे ते खूप जाड आहे, एकदम ब्लाऊज पीस सारखं असं, एकदम पातळ अजिबात नाही. पातळ असलं की मग कस्टमरचे कस्टमर बोलतात की खूप पातळ अस्तर आहे, त्यामुळे मी चांगल्या क्वालिटीचंच अस्तर इथं वापरते. ते इथे बघा टोटल पूर्ण मी इथं 110 मीटर इथं हे अस्तर आणलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी ही लेसचं पूर्ण बंडलच घेतलेलं आहे, कारण बऱ्याच वेळा ड्रेसला लागते किंवा कशाला पण चेन लागते आपल्या सतत, मग कलर मॅचिंग भेटत नाही, त्याच्यासाठी पूर्ण पॅकच इथे मी घेतलेला आहे. आणि ह्या सगळ्याची जे रेट आहे ते तुम्हाला मी लास्टमध्ये सांगते. मला अस्तर कसं मीटर भेटलं किंवा चेन वगैरे कितीला पडली काय ते सगळं शेवट मी सांगते तुम्हाला. आणि इथे मी फॉल पण आणलेले आहेत, ऑलरेडी आहेत भरपूर माझ्याकडे फॉल, पण काही कलर संपलेले होते ते मी आणलेले आहे. आणि मी होलसेलमध्ये सगळं सामान भरते एकदमच, त्याच्यामुळं मी पूर्ण जे आहेत ना ते पूर्ण असं पॅकच घेते. तर एका ह्याच्यात पूर्ण आपल्याला 12 अस्तर असते तर, आणि असं एकदम घेतलं ना तर आपल्याला अस्तर पण कमीमध्ये पडतात, त्याच्यामुळे मी एकदमच सगळे घेते. तर इथे बघा हा नेव्ही ब्ल्यू कलरचा घेतलेला आहे, हा चॉकलेटी कलरचा, मेहंदी कलरचा, हा पण लालसर चॉकलेटी आहे, हा ग्रे कलरचा आहे. आणि सगळ्यात जास्त आपल्याला ग्रे कलरचे, नेव्ही ब्ल्यू, चॉकलेटी हेच कलर जास्त पटकन संपतात. तर इथे बघा हा मोरपीस कलरचा आहे, पिंक कलरचा, हा पण असा मोरपीस मधूनच आहे, पण थोडासा डार्क आहे. हा गुलाबी कलरचा आणि हा आपला क्रीम कलर टाईपमध्ये आहे. ह्याच्यातून अजून एक मला दुसरा कलर पाहिजे होता, पण तिथं अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे नाही घेतला. तर टोटल इथे बघा अशा प्रकारे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हणजे पूर्ण असे 10 बंडल आणलेले आहेत. एका ह्याच्यात पूर्ण आपले 12 फॉल असतात, तर असे पूर्ण 10 बंडल इथं मी ह्याचे फॉलचे आणलेले आहेत. आणि हा हुकाचा बॉक्सच आणलेला आहे, मी प्रत्येक वेळेस बॉक्सच आणते. तर हा जो बॉक्स आहे पूर्ण, ते इथे बघा याच्यात किती 145 रुपयाला हा पूर्ण बॉक्स आहे आणि याच्यात 15 पॅकेट आहेत. साईज 2 नंबरची साईज आहे या हुकांची. तर 145ला नाही, हा कमीलाच पडलेला आहे, पण याच्यावर प्राइस जे आहे ते 145 दिलेली आहे, पण हा 100लाच देतात. ओके, ते इथे बघा काही लेस आणलेले आहेत. लेस मी जास्त आणलेले नाहीत, कारण आता जास्त कोणी लेसचा वापर करत नाही, थोडेफारच लेस यूज करतात आणि आपल्याला मॅचिंगनुसार सतत लेस घ्यायला लागतात, त्याच्यामुळे मी अगोदरच आणून ठेवत नाही, जसं लागेल तसं लेस मी घेत राहते, कारण आपल्या लेसची पण फॅशन सतत बदलत राहते, मग त्याच त्याच आपल्याला लेस मग पडून राहतात, त्याच्यामुळे एकदम मी जास्त घेत नाही लेस. तर इथे बघा मी लाल कलरची एक घेतलेली आहे आणि हा गोल्डन कलरचा एक घेतलेला आहे. आणि इथे बघा अशा प्रकारचे हे जे मणी असतात ना ते घेतलेले आहेत. हे आपल्याला लागतात बाहीसाठी किंवा पोटली बॅग वगैरे बनवली ना, मग त्याच्या आपले जे हँडल असतात ना पकडायला, त्याला लावायला पण खूप सुंदर असा लुक येतो त्याने, त्याच्यासाठी घेतलेला आहे. आणि बाकी इथं मी सगळ्यात जास्त आपल्याला गोल्डन कलरची दोरी लागते, कारण कधी एखाद्या वेळेस मॅचिंग आपल्याला एखाद्या ब्लाऊजला दोरी नसली तरी गोल्डन कलरची दोरी आपण लावली तरी ती चालून जाते, त्याच्यामुळे गोल्डन कलरचा जो आहे ना तो अख्खा बंडलच मी इथं आणलेला आहे. आणि ह्या पूर्ण बंडलमध्ये किती 190 मीटर की काय अशी काहीतरी त्यांनी सांगितलं होतं. याच्यात पूर्ण दोरी आहे. आणि थांब जरा, हो का. आणि इथे बघा बाकीचे जे कलर आणलेले आहेत ते थोडे थोडेच आणले आहेत, प्रत्येक कलर आणलेत पण थोडेच आणलेले आहेत, जास्त नाही आणलेले. आणि मणी पण मी अजून 2-4 प्रकारचे आणलेले आहेत, कारण आपल्याला ब्लाऊजला हे मणी सतत लागत असते. तर इथे बघा हे जे मणी आहेत ते मोठ्यामधून काही आणलेत आणि काही छोट्यामधून आणलेले आहेत. आणि होलसेलमध्ये घेतल्यामुळे याचे रेट पण आपल्याला खूप कमीमध्ये लागतात. इथे बघा ग्रीन कलरचे आहे, डार्क ग्रीन आहे, मोरपीस कलर आहे, नेव्ही ब्ल्यू, ग्रे, चॉकलेटी, पोपटी, लाल, मेहंदी कलर असे सगळे प्रकारचे इथे मी दोरे आणलेले आहेत. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण दोरे आणलेले आहेत, कारण बऱ्याच जणींना मॅचिंगच दोरी लागते. गोल्डन कलरची पण कधी कधी कस्टमर बोलतात की गोल्डन कलरची नका लावू, जसा ब्लाऊज असेल त्यानुसारच लावा किंवा डायरेक्ट कपड्याचे बनवा. मग प्रत्येक वेळेस कपडा शिल्लक राहत नाही. आताच मी हे 2 ब्लाऊज कटिंग केले तर इथं बघा अजिबात आता बाहीला जॉईंट द्यायला सुद्धा कपडा शिल्लक राहिला नाही. मग अशा वेळेस आपल्यालाच ऍडजस्ट करावं लागतं. मग ज्यावेळेस कपडा शिल्लक राहत नाही त्यावेळेस अशा दोऱ्या आपण यूज करू शकतो. आणि बाकी हे सगळे जे मोठे धागे असतात ना आपले 10-10 रुपयाले, ते धागे आणलेले आहेत. आणि हा एकदमच आपण घेतले ना तर हा धागा आपल्याला 8 रुपयाला एक बसतो. तुम्हाला कितीला भेटतो तुमच्या एरियामध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे टोटल मी भरपूर धागे आणलेले आहेत, जे ऑड कलर असतात आपल्याला जास्त लागतात, जे मेन मेन कलर आहेत ते लागतात आणि असे लाईट कलरचे पण लागतात भरपूर. कधी कधी बॉक्समध्ये पण आपल्याला भेटत नाहीत. बॉक्स मी एकच बॉक्स घेते आणि बाकीचे हे जे मेन कलर असतात ना आपले नेव्ही ब्ल्यू, ग्रीन, चॉकलेटी, क्रीम कलर, हे जे जास्त लागतात ते असे मी पूर्ण बंडलमध्येच आणत असते. ऑलरेडी आहेत माझ्याकडे भरपूर. तर इथे बघा एकदम जे कलर आणलेले असतात ना ते असे याच्यामध्ये मी असे टाकून ठेवते, म्हणजे आपले धागे पण व्यवस्थित राहतात. कारण हे बंडलमध्ये ते सॉरी बॉक्समध्ये आपल्याला टाकता येत नाही, तर मग अशा प्रकारे मी ह्याच्यात टाकून ठेवत असते. मग आपल्याला जसं लागेल तसं काढून घ्यायचं, म्हणजे धूळ पण लागत नाही आणि खराब पण होत नाहीत. तर ऑलरेडी एवढे होते, पण जे ह्याच्यात नव्हते माझ्याकडे ते मी अजून दुसरे आणलेले आहेत. तर आता ह्याचं रेट सांगते मी तुम्हाला. तर हा जो धागा आहे ना मला, तर एक धागा मला इथं 8 रुपयाला पडलेला आहे. आणि हे जे मणी आहेत ना ते इथे 4 मणी आणलेले आहेत, ते मला हे 40 रुपयाला 10-10 रुपयाला एक पडलेला आहे. पर पॅकेट आहे ना एक, ते मला 10 रुपयाला एक पडलेलं आहे. असं तुमच्या एरियामध्ये तुम्हाला किती भेटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही दोरी आहे ना प्रत्येक 10 मीटर आहे एक दोरी, तर ही 15 रुपयाची 10 मीटर आहे, म्हणजे मला 1.5 रुपयाला ही 1 मीटर दोरी पडते अशी सिंगल घेतली तर. आणि हा जो पूर्ण सेट आहे ना पूर्ण पॅक, हा 190 रुपयाचा आहे.
हा जो पॅक आहे तो पूर्ण 190 रुपयाचा आहे. तर ही जी दोरी आहे ती आपल्याला फक्त 1.5 रुपये मीटरनी पडते अशी एकदम घेतल्यामुळे. आणि असं आपण सिंगल 1 मीटरची दोरी घ्यायला गेलो तर आपल्याला 3 रुपये मीटरनी एक देतात, म्हणजे डबलच रेट असतो याचा. 1.5 रुपये कुठं आणि 3 रुपये कुठं, मग याच्यात आपलं नुकसान होतं. त्यामुळे आपण ब्लाऊज तर कंटिन्यू शिवतच असतो, मग असं थोडं एकदम मटेरियल भरलं ना तर ते आपल्याला आपल्याच फायद्याचं ठरतं. त्याच्यामुळे मी असं एकदमच घेत असते होलसेलमध्ये. आणि आता फॉलचं म्हणाल तर हा जो पूर्ण 12चा सेट आहे तुम्हाला इथं 75 रुपयाला पडतो पूर्ण पॅक जो आहे तो. इथं 12 फॉल असतात ना ते 75 रुपयाला हे 12 फॉल पडतात. तर 6.5 रुपये का काय असं काहीतरी आहे जो आपल्याला एक फॉल पडतो. आणि हे तुम्हाला सांगते कॉटनचे फॉल नाही आहेत, तर हे पॉलिस्टरचे फॉल आहेत. आणि मी जिथं राहते तिथं सगळेजण हे पॉलिस्टरचेच फॉल यूज करतात, कॉटनचे फॉल कोणीही लावत नाही. माझ्याकडे भरपूर फॉल आहेत, सगळे पॉलिस्टरचेच आहेत. आता ते एरिया वाईज असतं, तुमच्या तिकडे कॉटनचे लावत असतील पण इथे पॉलिस्टरचेच फॉल लावते. तर आणि सगळ्यात सोपं म्हणजे ह्या फॉल आपल्याला स्वस्तही पडतो, कस्टमरलाही परवडतो आणि ह्याला धुवायचं टेन्शन नाही, काय नाही, पटकन खराबही होत नाहीत आणि एकदम व्यवस्थित असे लागून राहतात. आणि फॉलची उंची पण तुम्ही बघू शकता, भरपूर उंची आहे फॉलची आणि फॉल लांबही भरपूर असतो, पूर्ण 2 मीटर असा हा फॉल असतो. इथे बघू शकता पूर्ण 2 मीटर हा आपला फॉल असतो अशा प्रकारे. आणि तुम्ही फॉलची उंची पण बघू शकता, भरपूर अशी उंची दिलेली आहे, त्याच्यामुळे हा फॉल परवडतो. तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर मला तसं कमेंट करून सांगा, कोणाला ऑनलाईन परचेस करायचा असेल तर. तर इथे बघा अशा प्रकारे हे फॉल झालेले आहेत आणि दोरी झालेली आहे. आणि इथे बघा ही चेन आहेत पूर्ण. आता ह्याच्यात टोटल चेन किती आहेत ते नाही माहिती मला सांगायचं, म्हणजे अजून मोजलेले नाही आहेत, मी ओपन पण केलेले नाही. काल आणलेलं आहे सामान, मी आता लगेच तुमच्यासोबत शेअर करते ते. पण कितीला पडले, बहुतेक 200 रुपयाला का काहीतरी पडले असं मला, असंच काहीतरी आहे. याच्यावर दिलेलं आहे सामान, पण आता एकदम कशाचं काय दिलंय ते नाही सांगितलेलं ते. आणि हे जे अस्तर आहे ना, तर अस्तर मला एक मीटर अस्तर 22 रुपयाला पडलेलं आहे. हे 10 मीटर आहे आणि पूर्ण 110 मीटर हे आपलं अस्तर आहे. तर हे टोटल जे अस्तर आहे ते माझं 1980 रुपयाचे हे सगळे अस्तर झालेले आहेत. 100 रुपयाचं <coughs> हे लेस आहेत 100 रुपयाच्या. तर हा जो बंडल आहे तो मला 60 रुपयाला पडलेला आहे आणि हा 40 रुपयाला असं काहीतरी सांगितलं होतं. आणि 200 रुपयाचे चेन आहेत आणि 750 रुपयाचे बहुतेक फॉल असतील. आणि नंतर सगळे अस्तर 1980 रुपयाचे नाही आहेत. नंतर मी ह्याच्यात 2 अस्तर ऍड केले होते 20 मीटरचे, 20 मीटर त्याचं बहुतेक 440 रुपये लावलेत. तर टोटल मी जी काल खरेदी केलेली होती ती 3470 रुपयाची झाली होती. आणि त्यांनी असं जो हुकाचा बॉक्स आहे त्याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये त्यांनी काढून दिलेलं होतं. आता मी एका दुकानातून फक्त अस्तर आणि ही चेन आहेत ना आणि हुक, आपलं हे जे हुकाचं पाकिट आहे ना एवढं याच्यातून घेतलेलं आहे. आणि बाकीचं हे जे सामान आहे ना ते दुसऱ्या दुकानातून घेतलेलं आहे. फक्त अस्तरचा, लेसचा आणि हुकाचं एवढं 3470 झालेत. आणि हे फॉलचं हे जे एवढं सामान आहे ते एका दुकानातलं आहे आणि हे जे बाकीचं सामान आहे एवढं छोटं आहे ते सेपरेट दुकानातून घेतलेलं आहे. तिथं आपल्याला म्हणजे रिजनेबल रेटमध्ये भेटतं, त्यामुळे मी सेपरेट दुकानातून घेतलेलं आहे. तर ह्या सगळं सामान आहे ना, ही 2 लेस आणि हे सगळं, तर हे आपल्याला सगळं टोटल 800 रुपयाचं का काहीतरी झालं होतं. हे लेस वगैरे सगळं टोटल पकडून. त्याची पण चिठ्ठी होती माझ्याकडं. तर मोती भेटलेले आहेत मला 40 रुपयाला आणि 140 मीटर झाल्या दोरी झालेली आहे 210 रुपयाची. आणि 31 धागे घेतलेत मी टोटल, ते झालेले आहेत 210 रुपयाचे. आणि 190 रुपयाचा हा बघा, हा दोरीचा बंडल जो आहे तो 190 रुपयाचा मी तुम्हाला सांगितलं होता. आणि 85 रुपयाचे 2 बंडल आणि नंतर 2 एक्स्ट्राचे धागे बरेच घेतले होते मी, 2 त्यांच्याकडे अवेलेबल नव्हते आणि नंतर आले होते तर 70 रुपयाचे ते परत 10 धागे झाले, 70 नाही सॉरी 10 धागे घेतले होते ते त्याचे झालेले आहेत. असं टोटल 70 रुपयाचे 10 धागे असा. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण खरेदी झालेली आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा म्हणजे योग्य दरात भेटली की नाही किंवा महाग पडली, स्वस्त पडली, जे काही असेल ते कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे धागे कितीला भेटतात, लेस कितीला भेटते आणि अस्तर कसं मीटर भेटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पॉलिस्टरचे फॉल वापरता का नाही तेही कमेंट करून नक्की सांगा, कारण जास्त करून सगळे कॉटनचेच फॉल वापरतात, पण आमच्या इथं पॉलिस्टरचेच वापरतात. सो झाली एवढीच खरेदी केलेली होती, घ्यायची होती अजून पण अवेलेबल त्यांच्याकडे मला पाहिजे तसं अस्तर नव्हतं, पातळ होते म्हणून मी घेतलेले नाही. तर कसा वाटला व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हे सगळं ठेवून देते व्यवस्थित जागेवर. आणि हे जे ब्लाऊज आता आपण कटिंग केलेले आहेत हे 2 ब्लाऊज शिवायचे आहेत. त्याच्यानंतर हा ब्लाऊज कटिंग करून बघू शिवून झाला तर शिवायचे आहेत. आता दुपारचे ऑलरेडी 12 वाजलेले आहेत, बरंच लेट झालेला आहे. चला बाय.